हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बारसं, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलीच्या मुलीचं बारसं आहे. तर त्याचं जी रांगोळी आहे ती मी आणि जी ज्या मुलीचं बारसं आहे तिचं नाव प्रतीक्षा आहे, तिने काढलेलं आहे, म्हणजे माझ्या नंदेची मुलगी. अशी छान अशी आम्ही रांगोळी वगैरे काढून घेतलेली. पावसाचं वातावरण होतं आणि खूप पाऊस पडला. खरंच जेव्हा कार्यक्रम थोडक्यात आला त्यानंतर जेवणाच्याच टायमिंगला पाऊस पडल्यामुळे खूप खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम क्रिएट झाले आणि लाईट पण गेलेली. काही काही माणसांना ज्यांना लांब जायचं होतं त्यांना बिना लाईटीचं जेवावं लागलं, कारण की गावच्या साईडला इतके काही सोर्सेस नसतात लाईटीचे वगैरे. जर पाऊस वीज वगैरे जास्त प्रमाणात झाली का लाईट कापल्या जाते, अशा प्रकारे म्हणजे काढून घेतली जाते. तर बारसं, तर सर्वात पहिलं बारसाला सुरुवात झाल्यानंतर पहिले तिच्या म्हणजे हे माहेरी बारसं आहे तिच्या, तर पहिले तिच्या सासरकडची जी मंडळी असतात, जी पाहुणी मंडळी असतात ती येतात आणि पहिले ती जी वटी वगैरे भरतात, बाळाला मांडीव घेतात. 5 वटी भरतेवेळी तरी बाळाला ॲटलिस्ट मांडीव घ्यायचं आणि मग नंतर तुम्ही बाळाला साईडला ठेवलं तरी चालतं. मग हे तिच्या माहेरकडचे होते. आणि ही माझ्या मोठ्या नंदेची मुलगी आहे, तिचंही नाव प्रतीक्षा आहे. आणि बाळाचं नाव काय ठेवलं आहे ते नक्की आपण पुढे कंटिन्यू व्हिडिओ करा, तुम्हाला सगळ्यांनाच बघायला भेटेल. आणि जे पोपटी कलरची साडी वेअर केले तिच्याच पाठी आहेत, त्या माझ्या नंदुबाई आहेत. त्या माझ्या 4 नंबर नंदुबाई, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या पाठची बहीण. आणि त्या साईडला आहेत जी माझ्या सेकंड नंबर नंदेची मुलगी. तुम्हाला मी एकदम व्यवस्थित दाखवते जेणेकरून तुम्हाला दिसेल. 1 सेकंड. आजी ते मधीच बसलेत त्याच्यामुळे व्हिडिओ काय शूट करता व्यवस्थित आला नाही. आणि ह्या व्हिडिओ मी नाही शूट केला, माझ्या नंदेच्या एका मुलगीने केला, चुलत नंदेच्या, त्याच्यामुळे ही माझ्या नंदेची मुलगी आहे, ती त्या साईडला बसले. इथे जे काही आपल्याकडून जे आपली वटी वगैरे भरतात, जे बारसं असतं कुठेही लग्नासर कुठेही असेल तेव्हा त्यांचं नाव लिहिलं जातं.
तशा प्रकारे त्यांचं चाललेलं. आणि ही जी आहे रेड कलरची साडी घातली ती माझ्या नंदेच्या मुलगीची नणंद आहे, म्हणजे एकूण ती एक आहे ती पण. असं छोटीशीच फॅमिली आहे त्यांची. आणि खरंच खूप मस्त कार्यक्रम झाला. तुम्ही आता ह्याच्यामध्ये बघालच. आणि हे सगळे जे वटी भरतायत ते तिच्या सासरकडचे खूप मंडळी आलेले, 400ला काय थोडेसेच कमी असतील, पण खरंच खूप पाहुणे आले. ह्या आधी आम्ही लवकर कार्यक्रम घेतला म्हणून इतके कमी दिसत आहे, त्यानंतर खूप आले लवकर, कारण की कसं होतं पावसाचं वातावरण होतं, होता होईसपर्यंत आम्हाला हे सगळं लवकर उरकायचं होतं, जेणेकरून पाऊस आला तर जे लांबचे पाहुणे आहेत त्यांना लवकर जाता येईल. खूप असे असे होते जे बाईक घेऊन आलेले वगैरे, पण काय काय STने वगैरे जाणार होते, काय काय त्यांच्या गाड्या घेऊन आलेले. तिच्याकडचेच जास्त पाहुणे आलेले, म्हणजे ऑब्व्हियसली त्यांच्या घरात लक्ष्मी आले म्हटल्यानंतर खूपच आलेले, खूप म्हणजे खूपच आलेले त्यांच्याकडचे पाहुणे. लेट लेट येत होते, जसं त्यांना पॉसिबल होत होतं तसं. ॲक्च्युली बारसं 5-5:30च्या दरम्यान होतं, पण आम्ही त्यांना लवकर बोलवलं. आणि जे पॅम्पलेट बनवलेलं त्याच्यावरती पण टायमिंग 5-5:30चा दिलेला, पण पावसाचं वातावरण दिसल्यानंतर आम्ही इतकी गडबड केली की नाही लवकर या, आपण कार्यक्रम लवकर घेऊ, जेणेकरून कसं होईल ज्या त्या पाहुण्यांना त्यांच्या त्यांच्या लवकर घरी जाता येईल. आणि खूप वादळ पाऊस वगैरे आला, हल्ली 10 मिनटंच आला, पण खरंच एकदम बोलतात ना वातावरण चेंज केलं, म्हणजे वारा पण होता भरपूर, त्याच्यामुळे सगळं मूड ऑफ झाला. तर बोलतात ना म्हणजे आम्हाला फोटोशूट वगैरे करायचे होते, बऱ्यापैकी केले थोडेफार. आता जेव्हा फोटो भेटेल तेव्हा मी नक्कीच ते पण टाकेल, जेणेकरून तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामुळे खरंच असं होतं ना की असं आपण ठरवून ठेवतो आणि ते प्लॅनिंग असं फिसकटतं, असं झालं. सिरियसली आम्ही ठरवून ठेवलेलं की नाही असं करायचं तसं करायचं, बट झालं उलटं सुलटं व्हायचं ते झालंच. पावसाने चांगला मूड ऑफ करून टाकला. असो, तर जसं झालं तसं ते पण चांगलंच. अशा प्रकारे त्यांच्याच सासरकडच्यांच्याच सगळ्या ओट्या चाललेल्या भरल्या जात होत्या, मग जेणेकरून नंतर आम्ही सगळे करू खरंच. आणि तिचा जो काही छोटा मोठा मेकअप, तिला नाही आवडत मेकओवर करायला, मी जसा जमला तसा केला. आणि ह्या ज्या आता चिंतामणी साडी घातलेली आहे ती तिची मम्मी आहे, म्हणजे माझ्या मोठ्या नंदुबाई आहेत असं. आणि ज्या तुम्हाला पोपटी कलरच्या म्हटल्या त्या माझ्या 4th number Nandubai आहेत, म्हणजे चौथा नंबर त्यांचा आहे. मग माझे मिस्टर आणि ह्या मामी आहेत पोपटी कलरची साडी जी घातलेली आहे त्या माझ्या नंदुबाईच्या ज्या इथे समोर बसल्या त्यांची सासू आहे, म्हणजे त्यांची सक्की मामी आहे. अशा प्रकारे सगळे आमचे रिलेटिव्हच आहेत, म्हणजे आमच्या सगळे घरातलेच, घरातल्या घरातच रिलेशन आहेत ते, इकडून तिकडे दिल्याप्रमाणे अशा प्रकारे. आणि खूप मोठी फॅमिली आहे. मला खरंच व्हिडिओज फोटो करायचे होते, पण पावसामुळे लाईट गेल्यामुळे नंतर काय मला शूट करता नाही आलं. जितकं होईल तितकं मी शूट केलं, जेणेकरून मला तुम्हाला दाखवता येईल.
आणि प्रतीक्षाला जास्त मेकअपवर आवडत नाही, काय माहिती तिला सूट होत नाही असंही ती सांगते, पण मला ती छान वाटत होती. खरंच खूप सुरेख दिसत होती, खूपच नजर लागो अशी दिसत होती. पण छान कार्यक्रम झाला आणि अशा प्रकारे त्यांचीच फॅमिलीचं सगळं चाललेलं वटीचं वगैरे. मग म्हटलं चला कधी आमचा नंबर येईल त्याची वाट बघत होतो आम्ही पण. पण संपता संपत नव्हते. ह्याच्यानंतरही I think 8-9 वाजेपर्यंत तिचं हे सगळं चाललेलं. ह्यांचं गावही खूप मोठं आहे, 400 माणसं म्हणजे सॉरी 400 घरं आहेत ह्या गावात, खूपच मोठे. मी I think तुम्हाला दाखवले एक यात्रेला मी माझ्या, म्हणजे हे माझ्या सासूबाईंचं पण गाव आहे खरं म्हणायला गेलं तर. हे माझ्या नंदुबाईंचं, दोन्ही नंदांचं गाव आहे आणि ह्यांच्या मामाचं पण गाव आहे आणि ह्यांच्या मावशीचं पण गाव आहे. म्हणजे सगळे आमचे रिलेटिव्ह आहेत ते इथेच आहेत, ह्याच गावात आहेत. माझी जी पाटी नणंद आहे ते पण तिथंच हे गाव आहे. अशा प्रकारे म्हणजे सगळ्यांना रिलेटिव्ह सगळे माझ्या इथेच राहतात आणि खरंच हे मोठं गाव आहे आणि गाव पण छान आहे तसं म्हणायला गेलं, पण मला आमचंच गाव आवडतं खरं म्हणायला गेलं तर. हे मोठी जितकी गावं असतात तितके ताळमेळ नसतं. आमचं छोटं गाव आहे पण एकामेकाला धरून आहेत अशा प्रकारे. हे पण गाव खूप छान असं बोलतात, पण मला काय आयडिया नाही. जितकं मला माहिती असतं तिथपर्यंत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि अशा प्रकारे त्यांचं झाल्या, आता आमची सुरुवात झाली. तर ही माझी नणंदबाई आहे, ह्यांच्या मावशीची मुलगी, ह्यांच्या सख्या मावशीची मुलगी. त्या ताई वटी भरतात, कल्याणी ताई. त्याच्या पाठी आहेत त्या रोहिणी ताई, ती त्यांच्या दुसऱ्या मावशी म्हणजे त्याच मावशीची मुलगी पण 2 नंबर मुलगी असं. आणि जी ब्लू कलरची साडी घातली ती ताई त्यांच्या दुसरी मावशी आहे, त्यांची मोठी मुलगी आहे. त्यांनाही 4 मुली आहेत, त्यातली एकच ताई आली आहे. 3 ताई कारणास्तव म्हणजे काहीतरी कारण असेल म्हणून आले नाहीत. आणि खरंच लांब आहे, संध्याकाळचं यायचं म्हटल्यानंतर गाडीचे सोर्सेस नसतात. जर दुपारचं 3 वगैरे असेल, 3चा टायमिंग वगैरे असेल तर माणसं पटकन येऊन जातात. उशिरान बारसा असल्यामुळे माणसंही काचकूच करतात, कारण की गाडीचे सोर्सेस कमी असतात आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे माणसं अडकतात तिथल्या तिथे, अशा प्रकारे होतं. म्हणून माणसं काचकूच करतात. जर कोणी घरातून म्हणजे बोलतात ना बाईक वगैरे काय सोर्सेस असतील तर पटकन निघतात. अशा प्रकारे ही ह्यांची मामी आहे सख्खी, 2 मामी आहेत, त्यातली ही लास्ट नंबर मामी आहे, त्यांचीच ती समोर बसल्यात पोपटी कलरची साडी, ती त्यांची सून आहे. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं माझी नंदुबाई. अशा प्रकारे तर त्यांनी मामींनी तिची वटी वगैरे भरून घेतली अशा प्रकारे. आणि काय गिफ्ट आणलं हेही विचारलं जातं, तर सांगितलं जातं. आणि मग तशा प्रकारे मामींचं झालं. आणि मग ह्या आहेत माझी जी पाटी रेड कलरची साडी घातली, I think तुम्ही पाटी बघितली तर त्या माझ्या सेकंड नंबर नंदुबाई आहेत, त्यांची ही जाव आहे, त्यांनीही वटी भरली. खूपच खरंच म्हणायला गेलं तर खूप मोठी फॅमिली आहे आमची. हे नातं ते नातं काय सांगायचं ते कळत नाही. आणि पटकन मी ओटी भरून घेतली, कारण की समर्थाच्याकडे माझं लक्ष असतो की काय रडतोय की काय, म्हणून मी पटकन गेली आणि मी ओटी वगैरे भरून घेतली तिची. आणि मी कशी वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की खरंच सांगू तयार व्हायला भेटलं नाही. सगळ्यांचा मेकओव्हर करत बसली आणि स्वतः मात्र उशिरान होतं. मग मग उशिरान झालं का मग काय करू, मरू दे, नको, कंटाळा येतो. आणि मग पटापटा उरकायचं म्हटल्यानंतर राहू दे, सिम्पलच बरं वाटतं अशा प्रकारे. आणि काय घेतलं ते सांगायचं असतं, मग तशा प्रकारे सांगितलं. आणि ही माझ्या जाऊबाईची, चुलत जाऊबाईंची, म्हणजे ह्यांच्या मावशीच्या मुलग्याची मुलगी होती, तिची पण मम्मी नव्हती, मम्मी मुंबईला गेलेली, मग त्यांची वटी भरायची होती, तीही भरून घेतली. आणि ही जी आहे माझ्या पाठी ज्या नंदुबाई बसल्या तुम्हाला म्हटलं ते बघा, पोपटी कलरच्या, सॉरी रेड कलरची जी साडी घातली त्यांची ही मुलगी आहे, मोठी मुलगी आहे. आणि त्यांच्या त्या साईडला बसली आहे ती दुसरी नंबर मुलगी आणि एक मुलगा आहे अशा प्रकारे. आणि ह्या माझ्या सेकंड नंबर नंदुबाई, तर त्या वटी भरतायत. आणि हे आमचं नातं गोतं तुम्हाला मी पूर्ण सांगितलं, माझी फॅमिली वगैरे वगैरे सगळ्यांचं. आणि भरपूर मोठी फॅमिली. मला असं वाटलं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल कोण कोण बोलतात ना कोणत्या नात्यामध्ये लागतात, पण खरंच जमलं नाही. पावसाने गोंधळ घालायचा तो घातलाच असो. तर हे आमची ताईची वटी झाली भरून. त्यानंतर जे आहेत त्या ह्या माझ्या एक जाऊबाई आहेत, त्या भरून गेल्या. व्हिडिओ कट झाला वाटतं, काय फोन बिन आल्यानंतर व्हिडिओ.
सहदेव घे. महादेव द्या. कृष्ण घ्या. बलराम द्या.
ताट चुकून गेल्या पाण्याची वाट, ताकाचे डेरे फोडले चट, कान्या कृष्णाची पात्यात वाट, जो बाळा जो जोरे जो.
कान्या कृष्णाची पात्यात वाट, जो बाळा जो जोरे जो. कान्या कृष्णाची पात्यात वाट, जो बाळा जो जोरे जो.
नवव्या दिवशी नवतीचा पद, कान्या बाळानं घेतला छंद, वसुदेवाचे सोडवावे बंद, जो बाळा जो जोरे जो.
वसुदेवाचे सोडवावे बंद, जो बाळा जो जोरे जो. वसुदेवाचे सोडवावे बंद, जो बाळा जो जोरे जो.
दहाव्या दिवशी दहावीच्या रात्री 33 कोटी देव मिळून येती, त्यांच्या या मुखी चंदन ज्योती, उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जोरे जो.
उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती झोप ही घ्याल, मथुरा नगरीत देवकीच हाल, श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो बाळा जो जो रे जो.
श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाच्या पताका लाल, जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी 12 घरच्या नारी, पाळणा बांधला यशोदा घरी, त्याला लाविली रेशमी दोरी, पाळणा म्हणून हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा म्हणून हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा म्हणून हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी बोलली बाळी, अनुसयानं वाजविली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, नाव ठेवावं का वनमाळी, गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी, जो बाळा जो जो रे जो.
गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणीमध्ये कृष्ण लावी तो कळी, जो बाळा जो जो रे जो.
14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या नेत्रात काजळ भरती, जो बाळा जो जो रे जो.
बाळाच्या नेत्रात काजळ भरती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या नेत्रात काजळ भरती, जो बाळा जो जो रे जो.
15व्या दिवशी लागला छंद, यशोदा मातेला झाला आनंद.
तर अशा प्रकारे पाळणा म्हटला गेला. मस्त काकीनी म्हटलं, म्हणूनच मी म्हटलं माझा आवाज सायलेंट करावा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित ऐकायला भेटेल. आणि बाळाचं नाव बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खरंच खूपच मस्त प्रकारे बारसं झालं. फक्त एवढंच, जर पावसाने हजेरी लावली नसती तर अजून व्यवस्थित तुम्हाला सगळ्यांचे ओळख करून दिली असती फॅमिलीची. पण असो, काहीतरी आपण ठरवल्याप्रमाणे कधी होत नसतं, तर समजून घ्या. आणि बाळाचं एकदा नाव बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल. आणि ही मुलगी आहे ॲक्च्युली, खरंच क्यूट आहे, बिलकुल रडत नाही. जसं समर्थाने मला आंबवलं तशा प्रकारे त्यांनी मला, ती मला त्या टायमाला सांगते की खरंच जराही रडत नाही, तिला जर भूक लागली तरच रडते, नाहीतर नाही. आणि बाळाचं नाव आहे शाईशा.
साईशा सॉरी. आणि खूपच छान मस्त नाव ठेवलं हे तिच्या पप्पांनी ठेवलं आहे, आत्तूनही नाही, आत्तूनी सांगितलेलं, पण तिच्या पप्पांनी पहिल्यापासूनच ठरवलेलं त्यांना मुलगीच पाहिजे होती, लक्ष्मीच पाहिजे होती आणि फायनली लक्ष्मी आली त्यांच्या घरी. तर कसा व्हिडिओ वाटला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओबरोबर भेटूच आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.